वापर करा. साहित्य नसते कुणाच्या मालकीचे, असते का हो? साहित्य नसते कुणाच्या मालकीचे, ते असते फक्त आणि फक्त स्वच्छंदी सारस्वतांचे. स्वच्छंदी का? कारण हा जो वाचक आहे हा स्वच्छंदी आहे, त्याला जे आवडेल तेच तो वाचतो. म्हणून साहित्य नसते कुणाच्या मालकीचे, ते असते फक्त स्वच्छंदी सारस्वतांचे. साहित्याचा बाजार मांडू नका, पारितोषिकांच्या मागे धावू नका. वाचकांना हवे ते द्या. अहो, वाचकांना हवे ते द्या, त्यांना साहित्याचा निखळ आनंद घेऊ द्या. मंचाच्या मानाला नाकारू नका, कारण मंचावर येण्याची संधी ही कुणालाही उपलब्ध होत नाही. मंचाच्या मानाला नाकारू नका, मान देणाऱ्याला विसरू नका. मान मिळतो म्हणून नाचू नका, जमिनीवर राहायला शिका. राजकीय क्षेत्र असते वेगळे. आपणा सर्वांना माहिती की राजकीय क्षेत्र हे.